राम राम, अभीस होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. टिफिन सिरीजमध्ये आज आपण अगदी मोजून 5 मिनिटात होणारी नेपाळमधील पारंपरिक चटणीची रेसिपी पाहणार आहोत. या चटणीला नाव दिले तितकेच कमी. चटणी, भाजी, तोंडी लावणे तिघी यात ही रेसिपी फिट बसते. तर थोडं मी आपल्याला या चटणीबद्दल माहिती देते. तर ही चटणी दुर्गम भागात राहणारे आणि अनेकदा गरीब घरातील कुटुंबे ही चटणी करतात. अशीच चटणी लद्दाखमध्ये पण केली जाते. मोमोसोबत आपण जी चटणी असते ती खातो ती हीच असते. तर ही चटणी झटपट होते, मोजके जिन्नस वापरून केलेली असते, तरीसुद्धा चविष्ट. तुम्ही जर मुलांना किंवा आहोंना टिफिनमध्ये ही चटणी भाजी म्हणून दिली तर डबा चाटून पुसून स्वच्छ होऊन घरी येईल. उशीर न करता रेसिपी पाहूया. त्यासाठी इथे मी 5 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहे. टोमॅटो पिकलेले लाल असावे, त्यामुळे चटणी खूप छान बनते. टोमॅटो मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आहे. सगळ्यात आधी टोमॅटो कट करून घेऊ. टोमॅटो खूप बारीक किंवा जाड नाही कट करायचा आहे, साधारण मध्यम आकाराच्या फोडी आपल्याला करायच्या आहे. टोमॅटोमधला हा जो पांढरा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. तर इथे सगळे टोमॅटो कट करून घेतले आहे. चटणी बनवण्यासाठी टोमॅटो परतून घेऊ. त्यासाठी कढईत तेल घालू आणि यामध्ये टोमॅटो घालून परतून घेऊ. आपल्याला सतत चाळ देत मऊ होईपर्यंत टोमॅटो शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही गॅसवर वांगे भाजायची जाळी ठेवून त्यावरती हे टोमॅटो भाजून चटणी केली तरी चालेल. तोपर्यंत पुढची तयारी पाहू. तर इथे मी 4-5 बारीक लाल मिरच्या घेतलेल्या आहे. मधून कट करून मध्यम आकारात कट करून घेऊ. तुम्ही हिरव्या मिरच्या घेतल्या तरी चालतील. आणि 20 ते 22 लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यात कुटून बारीक करून घेतल्या आहे. टमाटर बऱ्यापैकी शिजले आहे आणि त्यातलं पाणीसुद्धा कमी झालं आहे. यामध्ये लाल मिरच्या घालून आणि पोहे खायचे 1.5 चमचा साखर घालून मिक्स करून घेऊ. चवीपुरतं मीठ घालून 2 मिनिटं शिजू देऊ, म्हणजे साखर आणि मीठ व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. कारण साखर घातल्यानंतर पुन्हा थोडं पाणी सुटेल. बऱ्यापैकी पाणी पण आटलेलं आहे आणि मिरची देखील थोडीशी शिजलेली आहे. आता ह्या स्टेजला गॅस आपण बंद करू. यामध्ये मध्यम आकाराचा एक लिंबू पिळून घेऊ. मोठा असला तर अर्धा लिंबू पिळला तरी चालेल. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून एकत्र करून घेऊ. आपल्याला जर असं वाटत असणार की चटणी थोडी पातळ आहे तर पुन्हा 1-2 मिनटं शिजवून घेतली तरी चालेल. आता चटणीला चुरचुरीत फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवर लोखंडी बुटलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालू. तेल गरम झालं आहे, गॅस बंद करू आणि पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे एकत्र करून ते घालू. 12 ते 13 कढीपत्त्याचे पानं घालून तयार फोडणी चटणीवर घालू.
आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तो लसूण आहे फोडणीमध्ये घालायचा मी विसरले, त्यासाठी मी याला वरतून घालणार आणि साधारण 1-1.5 मिनटं व्यवस्थित आपण कुक करून घेऊ. साधारण 1 मिनटं शिजवून घेतला आहे. खूप छान सुगंध येत आहे, रंग पण सुरेख आला आहे. गॅस बंद करूया. तर अशी अत्यंत चविष्ट ही चटणी ब्रेड, पराठे किंवा डाळ भात, दशमी, थालीपीठ यासोबत खाता येते. सँडविच, मोमो, धिरडे, कटलेट किंवा गरमागरम फुलके आणि चटणी असा मस्त बेतसुद्धा होऊ शकतो. टिफिनसाठी एक नंबर. तर ही नवीन रेसिपी नेपाळमधली पारंपरिक चटणी तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.